विधान परिषद उपसभापती nilam gorhe यांच्या अध्यक्षतेखाली आज महिला आयोगाच्या कार्यपद्धती, मार्गदर्शक तत्व आणि अडचणींचा आढावा घेण्यासंदर्भात विशेष बैठक बोलावण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर आयोगाच्या कार्यपद्धतीवर अनेकांनी तीव्र नापसंती व्यक्त केली होती, त्यावर आज चर्चा होणार आहे. बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar उपस्थित राहतील. मात्र या बैठकीआधी नाराजी नाट्य सुरू झालंय. आयोगावर काम केलेल्या अनेक माजी सदस्यांना या बैठकीचं निमंत्रण नाहीये. यामध्ये अकोल्याच्या dr. asha mirge, नागपूरच्या आभा पांडे यांना निमंत्रण नाही. vidarbha आणि marathwada तील महिला आयोगाच्या माजी सदस्यांना निमंत्रण नसल्याची माहिती dr. asha मिरगेंनी दिली आहे. आशा मिरगे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. मात्र वंचितमध्ये असलेल्या मंडळाच्या माजी सदस्य डॉक्टर उत्कर्षा रुपवते यांना आजच्या बैठकीचं निमंत्रण आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, आज अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक होतीये, माजी सदस्यांना देखील बोलवलं गेलंय, पण ही नावं वगळण्यामागचं कारण काय?
प्रज्ञा, आजच्या कार्य आजच्या या बैठकीच्या निमित्तानं महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर मागच्या काही दिवसांपासून जी काही मोठ्या प्रमाणात टीका होते त्याच्यावर कुठेतरी फुंकर घालण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यामुळे या बैठकीचा निष्कर्ष काय निघतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. उपसभापती nilam gorhe यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होती आणि स्वतः महिला आयोगाच्या अध्यक्ष देखील या बैठकीला असणार आहेत. काही एस ओ पी संदर्भात किंवा महिला आयोगाच्या अंतर्गत ज्या काही अडचणी आहेत या संदर्भात या बैठकीला चर्चा होणार आहे. या बैठकीच्या निमित्तानं माजी सदस्य जे आहेत त्याच्यामध्ये जशा पद्धतीने तुम्हाला सांगितली आबा पांडे असतील किंवा आशा मिरगे असतील किंवा विजया बांगडे असतील यांना देखील बोलवणं अपेक्षित होतं. यावेळेस या संदर्भात ज्यावेळेस आपण उपसभापती nilam gorhe यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अनेक माजी सदस्य आहेत किंवा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मंडळी आहेत, सगळ्यांनाच बोलवणं शक्य नव्हतं.
बरोबर आहे निलेश, थोडंसं तुला थांबवतीये.
मात्र जिथं जिथं आम्हाला
स्वतः dr. asha mirge आपल्या सोबत आहेत, ज्या vidarbha तल्या माजी सदस्य आहेत महिला आयोगाच्या. आशाताई नमस्कार. आज अत्यंत महत्त्वाची बैठक होतीये महिला आयोग आणि त्याच्या कार्यपद्धती संदर्भात, पण तुम्हाला निमंत्रण मिळालेलं नाही, का मिळालं नाही याचं कारण कळू शकलंय तुम्हाला?
मला तर कारण कळलं नाही.
हम्म
अगदी तसं म्हणाल तर आपल्याच याच्याकडून मला कळलं की इतकी मोठी मीटिंग आहे. पण कळल्यानंतर या दहा मिनिटात मी एक काम केलं की यशोमती ठाकूर महिला बालकल्याण मंत्री म्हणून काम केलेली महिला vidarbha तली, नागपूरच्या आभा पांडे राज्य महिला आयोगाचा सदस्य म्हणून काम केलेल्या vidarbha तल्या, विजया बांगड चंद्रपूरच्या राज्य महिला आयोग सदस्य म्हणून अत्यंत चांगलं काम केलेल्या, नीता ठाकरे त्या तर बीजेपीच्याच होत्या, नागपूरच्या राज्य महिला आयोग सदस्य म्हणून काम केलेल्या.
हम्म
असं vidarbha तल्या कोणालाही मला बोलावलं नाही त्याचं दुःख नाही. मी व्ह्युअर्सना सांगू इच्छिते, प्रत्येक जणांना वाटेल हिला बोलवलं नाही म्हणून, नो, असं नाही माझं म्हणणं.
जी
vidarbhaचं रिप्रेझेंटेशन काय हा माझा भाबडा प्रश्न आहे. आणि मग त्याच्या लागूनच दुसरा प्रश्न आहे की सगळे अत्याचार काय पुणे, मुंबई, नाशिक याच महिलांवर होतात? आणि सगळं त्याला सोडवण्याची, त्याची धोरणात्मक गोष्टी ठरवण्याची काय जी समज, म्हणजे शब्द अक्कल वापरू नये मी, कारण त्या ऑनरेबल आहेत, नीलमताई फार मोठ्या आहेत आणि मी त्यांच्या कामाला सुद्धा पहिल्यांपासून मानते, बरोबर.
हम्म
तर खरंच त्याची समज या पुणे मुंबईच्याच लोकांना आहे, vidarbha तल्या कोणालाच नाही.
विदर्भातला आमचा मंत्री, मुख्यमंत्री अख्ख्या maharashtraवर राज्य करतो आणि विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातली एकही महिला कार्यकर्ती ऍक्टिव्हिस्ट, खरंच विदर्भातले जे अन्याय होतात ते आणि मुंबई नाशिकचे तुमचे महिलांवर होणारे अन्याय यात अत्यंत मोठा फरक आहे. इथल्या अत्याचाराचा अन्यायाचा बाज वेगळा आहे, लोकप्रतिनिधींचा बाज वेगळा आहे आणि तिथल्या अन्याय अत्याचार लोकप्रतिनिधींचा बाज वेगळा आहे.
हम्म.
तिकडे एसीत बसून या कोणालाही इकडच्या अन्याय अत्याचाराची बाजू समजेल असं जर असेल तर तो गैरसमज असेल. मी प्रत्येकाशी बोलले, मी यशोमती ठाकूरांशी बोलले, मी आभा पांडेशी बोलले आणि मी विजया बांगडशी सुद्धा बोलले. यांच्यापैकी कोणालाही माहिती सुद्धा नाही की आज ती मीटिंग आहे म्हणून.
नाही, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलात की vidarbha किंवा marathwada या भागांचा जो ग्रामीण भाग आहे तिथले महिलांवरचे अत्याचार हे अत्यंत वेगळ्या पद्धतीचे आहेत. पण तुमचा काय अंदाज, या दोन भागातल्या महिलांना या बैठकीमध्ये प्रतिनिधित्व का करू दिलं जात नाहीये? तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही करू तो कायदा, आम्ही करू ती पॉलिसी, आम्ही करू वागू तसंच आणि आमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी आम्ही वागू, या पद्धतीची एक पॅटर्न या दोन हजार बावीस पासून जो सेटअप झालेला आहे की आम्हाला कुणाशीही कशाशीही घेणं देणं नाही. उदाहरणार्थ काल लाडक्या बहिणीबद्दलचं दादा बोलले आणि त्यानंतर ज्या काही चर्चा झाल्या माध्यमांमध्ये किंवा इलेक्शन समोर होतं म्हणून घाईघाई आम्ही केलं. अगं ज्या महिलांकडून प्रतिज्ञापत्र मागवून घेतले त्याची शहानिशा का नाही करण्यात आली?
हम्म.
आणि आता जे लाभार्थी अपात्र होते आणि त्यांना जे पैसे दिले गेले कोट्यावधी, ते आमच्या करदात्यांचे आहेत. ते कोणाचे पैसे होते? या राजकीय लोकांच्या घरातले वारस वारसदार आहेत का हे?
अ, हो. आशाताई, एक छोटासा प्रश्न विचारते तुम्हाला महिला आयोगासंदर्भात.
त्यांच्या वाढवण
सध्या महिला आयोगाचं कामकाज आणि महिला आयोगाच्या अध्यक्षांवरती खूप जास्त टीका होतीये. सध्याच्या महिला आयोगाच्या कामकाजाबद्दल तुमचं काय मत आहे? अगदी थोडक्यात जाणून घ्यायचंय.
अत्यंत ढिसाळ. महिला आयोगाच्या याच्याबद्दल त्यांना नॉलेज आहे असं त्या म्हणत असतील तर त्या आपली दिशाभूल करत आहेत. त्यांचे नेते, त्यांना अपॉइंट करणारे, त्यांच्यावर प्रेम असणारी त्यांचे सगळे दादा ताई हे म्हणत असतील तर हे आपला दिशाभूल करत आहेत.
जी
आणि त्याचं उदाहरण मी तुमच्याच चॅनलवरच्या त्यांच्या एका कार्यक्रमात त्यांनी P C P N D T ऍक्टला P C P N T act म्हटलेलं आहे, सव्वीस किंवा सत्तावीसचा झिरो our कार्यक्रम.
जी जी
आणि गर्भलिंग निदानला त्या चक्क गर्भनिदान असं म्हणतात. त्यांना गर्भलिंग निदान शब्द मान-, मान्य नाही. माझं म्हणणं आहे त्यांना समोर बसवा आणि त्यांना P C P N D T act ad hoc आता मी सांगितल्यावर तर तेव्हा.
नाही, बरोबर आहे आशाताई, सध्या तुम्ही संताप व्यक्त केलेला आहे. आशा आहे की तुमच्या या संतापाची दखल घेतली जाईल आणि vidarbha आणि marathwadyala या अशा बैठकांमध्ये प्रतिनिधित्व मिळेल. आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.